नमस्कार, मी हिमानी आगटे. मी आठवीत शिकते. मी आज तुम्हा सगळ्यांसमोर कुसुमाग्रजांच्या चाफा या काव्यसंग्रहातील एक कविता सादर करणार आहे. समज मी झालो एक चाफ्याचं फूल, समज मी झालो एक चाफ्याचं फूल, सहज गमतीनं फुललो त्या झाडाच्या उंच फांदीवर, हसत राहिलो वाऱ्यावर आणि नाचत राहिलो नव्या पानांवर. तर आई, तू मला ओळखशील का? बाळ कुठे आहेस तू हाक मारशील, बाळ कुठे आहेस तू हाक मारशील, मी उत्तर देणार नाही, हसत बसेन फक्त स्वतःशीच. मी हळूच उघडेन माझ्या पाकळ्या आणि बघत राहेन तुझ्याकडे तू काम करत असताना. न्हाणी घरातून तू बाहेर पडशील, ओले केस खांद्यावर पसरून. चाफ्याच्या सावलीतून तू जाशील पलीकडच्या अंगणात पूजा प्रार्थना करण्यासाठी. तेव्हा तुला येईल एका फुलाचा सुवास, तेव्हा तुला येईल एका फुलाचा सुवास. तो माझा आहे हे तुला कळणारच नाही, पण तो माझा आहे हे तुला कळणारच नाही. दुपारच्या जेवणानंतर खिडकीजवळ बसून तू रामायण वाचशील, तेव्हा पडेल या झाडाची छाया तुझ्या केसांवर आणि मांडीवर. तेव्हा मीही टाकेन माझी चिमुकली सावली तुझ्या हातातल्या पुस्तकाच्या वाचत्या पानांवर. पण तुला कळणारच नाही, पण तुला कळणारच नाही की ही सावली तुझ्या छोट्याशा बाळाची आहे. संध्याकाळ उलटल्यावर हातात दिवा घेऊन तू गायींच्या गोठ्यात जायला निघशील, तेव्हा मी एकदम जमिनीवर उडी घेईन आणि पुन्हा होऊन तुझा चिमुकला बाळ तुला म्हणेन, आई मला एखादी गोष्ट सांग ना. तू विचारशील, लबाडा कुठे होतास एवढा वेळ? मी म्हणेन, मी तुला सांगणारच नाही. मी म्हणेन, मी तुला सांगणारच नाही. नमस्कार.